Hello friends, welcome back to my new vlog. तर गायज, तुम्ही कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत. मी तर फुल मजेमध्ये आहे, कारण की आता संपलेले आहेत श्रावण. तर गायज, आता सगळे गणपती बाप्पा गेलेलेच आहेत, तर आपण खाऊ शकतो मच्छी. आणि आता आपण चाललेलो आहोत मग आपल्या डेली मावशीकडनं, जिजा आपण एक वर्ष, सॉरी, एक महिन्याआधी तिच्याकडनं मच्छी खाल्ली होती आणि एक महिन्यानंतर आता आपण चाललेलो आहोत तिची परत मच्छी घ्यायला. चला, मस्त मजा येईल गाय, मजा मजा, फुल मजा येईल. आणि फायनल श्रावण संपला म्हणजे किती मोठी गोष्ट आहे माहिती आहे तुम्हाला नॉनव्हेज लवर्सला, आणि मी पण त्यातला एक आहे. चला काय, आता आपण जाऊया मावशीकडे तिची मच्छी घ्यायला लवकरात लवकर. आणि जस्ट आपण आता गाडीवरती बसूया आणि निघूया मावशीकडे. चलो. तर गायज, आता आम्ही पोचलेलो आहोत मावशीकडे. तुम्ही बघू शकता मावशी किती आपली फेमस झालेली आहे, कारण की तिचे ऑलमोस्ट सगळे मच्छी विकलेले आहेत. आणि आपण घेणार आहोत तिचेच अजून मच्छी.
हा कोणता आहे? ते कसं आहे?
आमची मच्छी घेऊन झालेली आहे आणि आता आम्ही थेट चाललेलो आहोत घरी. आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे की आम्ही कुठली घेतलेली आहे मच्छी. तर चला काय, आता आपण ही मच्छी मम्मीकडे देऊया. मम्मी, ही घे मच्छी, चल लवकर बनव.
काय बनवायचं?
फ्राय अँड कोलंबी रस्सा आणि मसाला. मम्मी, आता स्टार्टिंग कशापासून करतेस तू?
कोळंबी मसाला.
आणि नंतर?
Fish fry.
Okay, तर सगळ्यात पहिले काय करणार आहेस आता?
कोळंबी मसाला.
ओके, आता काय काय टाकतेस ते सांगत जा आम्हाला. हे काय टाकतेस?
सगळ्यात आधी तेल टाकू.
ओके.
ठीक आहे.
ओके.
थोडंसं थोडंसं जास्त घालू, नॉनव्हेजला तेल जरा जास्त चांगलं लागतं.
ओके, तर नेक्स्ट काय टाकणार आहोत आपण त्यात?
त्याच्यात कांदा घालू थोडासा.
ओके, कांदा टाकला, मिक्स करून घेतेस.
जास्त नाही, थोडासा घालायचा. तो थोडासा परतू कांदा व्यवस्थित.
तर काय टाकायचं त्यात?
आधी थोडा शिजू देत.
तर गाईज, आता मस्तपैकी कांद्याला, सॉरी, पाण्याला का बोलते मी, तेलाला उकळी आलेली आहे. आणि तुम्ही फर्स्ट टाइमच बघितला असेल त्या कशी उकळी येते पाण्याच्या सारखी. आणि परत मिक्स केला.
आता त्याच्यात आपण हळद घालू.
काय टाकणार आहोत? हळद
त्यानंतर
टाकली. त्यानंतर काय टाकणार आहात?
धना पावडर,
धना पावडर. ओके, नेक्स्ट.
लाल तिखट.
लाल तिखट किती स्पून?
2 स्पून घातले, थोडंसं तिखट.
ओके.
लगेच मीठ पण घालूया.
किती स्पून?
ठीक आहे.
Okay, mix.
आता ह्याच्यात
एकदम लाल लाल झाले ते.
टोमॅटो घालू थोडंसं.
टोमॅटो, आहा, टमाटर बड़े मजेदार, वाह, टमाटर बड़े मजेदार, जो कि मेरे को पसंद नहीं है, जो कि मेरे को पसंद नहीं है.
आणि आपण ह्याच्यात थोडा मालवणी मसाला घालू, त्याने मच्छीला जरा चांगली चव येते.
मालवणी मसाला. ओके, मिक्सिंग मिक्सिंग मिक्सिंग. थांब हा.
आता हे व्यवस्थित झालंय आपलं. त्या वाटणामध्ये कांदा, खोबरा, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
ओके,
कांदा आणि खोबरं आपण याच्यात भाजून घेतलंय, त्याची पेस्ट करून घेतले, ते आपण घालूया आता.
ओके, टाकलेलं आहे इथे वाटण. उस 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 फटाके हवे का फटाके. बुम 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 बुम. Mixing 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 mixing
stop कर थोडा. तर हे व्यवस्थित परतून झालंय आणि आता याच्यात आपण कोळंबी ॲड करू.
mixing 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 mixing.
तुझी फेवरेट आहे ना कोळंबी,
यस. आणि खाली कुत्र्यांची पण फेमस आहे म्हणून, फेमस का बोलतोय, फेवरेट आहे म्हणून ते पण भांडायला लागले आता मला खायचे.
त्यांना सालं देऊन ये जा.
<laughs> ते तर द्यायलाच लागतील ना.
ठीक आहे, आता आपण थोडंसं गरम पाणी घालूया, कारण गरम पाण्याने तरी छान येते.
ओके, आता शिजायला किती वेळ लागेल?
आणि आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे, जेवढा क्वांटिटीमध्ये तेवढा पाणी घालू शकता.
आणि आता शिजायला किती वेळ लागेल आपल्याला?
10 ते 15 मिनिटं.
ओके. आता आपण भेटूया सरळ 10 ते 15 मिनिटाच्या नंतर फिश फ्राय करायला.
याच्यावरती एक झाकण ठेवून एक
चला, आता वेळ आलेली आहे फिश मॅरिनेशनची. आणि मम्मी इकडे एका डिशमध्ये
थांब जरा. तर आपली 15 मिनटं झालीत आणि बघू शकता इथे किती छान उकळा आलाय. एकदम मस्त शिजली आहे पण कोळंबी. मी जरा रस्सा जास्त ठेवलाय कारण की तुलाच रस्सा जास्त लागतो.
एक नंबर रे, एक नंबर. ओके,
हां, म्हणून मी थोडंसं जास्त ठेवलंय.
मस्त यार, खूप चांगले दिसते इथं.
आणि वरून आपण कोथिंबीर घालूया.
ओके.
कोथिंबीर थोडीशी कमी घाला कारण कोथिंबीर खूप महाग झाले,
ओके, 100 रुपयाची एक गड्डी आहे.
म्हणून मी कमीच घातले.
आणि आता आपण करणार आहोत फिश फ्राय. त्यासाठी तवा बाजूला तयारच आहे.
आणि गॅस आपण बंद करूया. कोळंबी रेडी.
तवा त्याच्या फिश फ्रायसाठी. अभी आप इसके अंदर क्या डालने वाले हो? तर गाईज, आता वेळ आलेली आहे फिश मॅरिनेशनची आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत त्याची सजावट, नटवा नटवी. चला मम्मी स्टार्ट करा. आता आपण कुठल्या पावडर टाकणार आहोत पहिले? चला आपण स्टार्ट करूया आपल्या डेकोरेशनचं सामान, सॉरी नटवायचं सामान रेडी करूया. सर्वात पहिले काय टाकतोय आपण?
मसाला, लाल तिखट,
कुठला वाला? ओके.
थोडीशी धना पावडर,
ओके.
थोडी हळद
ओके.
आणि थोडंसं मीठ.
मीठ. ओके.
ठीक आहे.
आणि आता आपण काय करणार आहोत?
याच्यामध्ये आपण
दरवेळेस सारखं मिक्स नाही काय?
नाही, कोकम, कोकमाचं पाणी.
कोकम, कोकम सरबत,
हां, कोकम सरबत नाही,
कोकम सरबत, सिंपल भाषेत मध्ये कोकम सरबत. ओके, केला.
हो
इतक्या लवकर झालं का?
हो, झालं.
ओके, आता नटवा नटवी
आता हे आपण मच्छीला लावून घेऊया.
मच्छाची नटवा नटवी.
ठीक आहे.
ओके, फर्स्ट, सेकंड,
सगळे पीस व्यवस्थित लावून घेऊ सगळ्या पीसला.
थर्ड, अजून फोर्थ.
आणि ही मच्छी फक्त अर्णवसाठी आहे, कारण ही मच्छी मला आवडत नाही.
तर गाईज, आता वेळ आलेली आहे फिश मॅरिनेशनची आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत सकला माशाची सजावट, नटवा नटवी. चला मम्मी, स्टार्ट करा. आता आपण कुठल्या पावडर टाकणार आहोत पहिले? चला, आपण स्टार्ट करूया आपल्या सकल्याचा डेकोरेशनचं सामान, सॉरी, नटवायचं सामान रेडी करूया. सगळ्यात पहिले काय टाकतोय आपण?
मसाला.
कुठला वाला?
लाल तिखट.
ओके.
थोडीशी धना पावडर.
ओके.
थोडी हळद.
ओके.
आणि थोडंसं मीठ.
मीठ. ओके.
ठीक आहे.
म्हणजे आता आपण काय करणार आहोत?
याच्यामध्ये आपण
दरवेळेस सारखं मिक्स.
नाही.
नाही?
कोकम.
हे?
कोकमाचं पाणी.
कोकम.
हां.
कोकम सरबत.
कोकम सरबत नाही.
कोकम सरबत, सिंपल भाषेत मध्ये कोकम सरबत. ओके, केला.
हो.
इतक्या लवकर झालं का?
हो, झालं.
ओके, आता नटवा नटवी.
आता हे आपण मच्छीला लावून घेऊया.
मच्छाची नटवा नटवी.
ठीक आहे.
ओके.
सगळे पीस व्यवस्थित लावून घेऊ सगळ्या पीसला.
सेकंड. थर्ड, अजून फोर्थ.
आणि ही मच्छी फक्त अर्णवसाठी आहे, कारण ही मच्छी मला आवडत नाही.
खोटारडे, तू दोन पीस खाते आणि मला सांगतेस.
नाही, ही फक्त अर्णवसाठी आहे.
हीच दोन पीस खाऊन जाते आणि मला जस्ट एक पीस राहतो आणि दोन मला एक पीस राहतो.
ते तुम्हाला नंतर कळेलच.
माझा फेवरेट असतो.
ठीक आहे.
हा, ओके.
आता हे व्यवस्थित मॅरिनेट आता आपण ते हे 10 मिनिटं ठेवू द्या आणि नंतर फ्राय करू. हो, असंच.
असंच की फ्रीजमध्ये?
फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, असंच ठेवलं तरी चालेल.
ओके, आपण कसे ठेवणार आहोत, फ्रीजमध्ये का असंच?
नाही, आपण असंच ठेवणार 10 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपण फ्राय करू.
ओके, 10 मिनिटानंतर.
अर्णव काय करतोय? कोणता प्रोजेक्ट?
हिंदी.
तुला येतो बनवता? नेहमी तर आमच्याकडूनच बनवून घेतोस.
कच्ची मी काय पण म्हणते, मीच बनवतो. आता आपल्याला लागलं सीझर का पार्ट कट करून.
तर गाईज, आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत
आणि आता आपण रवा घेतलाय, त्याच्यामध्ये रवा घेतलाय फ्राय करण्यासाठी, तांदळाचं पीठ, थोडासा लाल तिखट
आणि
आणि थोडंसं मीठ.
ओके.
आणि वरचं कवर पण चांगलं लागलं पाहिजे ना.
येस.
मिक्स करूया.
Yes, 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 yes bro.
आणि आता
पॅन ऑन करूया. पॅन का बोलते, गॅस ऑन करूया.
पॅन ऑन होतो.
गॅस ऑन होतो.
अच्छा, मला वाटलं पॅन ऑन होतो.
पॅन होतो आगीवरती जायला, म्हणून मी चुकून बोललो पॅन ऑन. आता मम्मी टाकते तेलावरती तेल, तेलावरती तेल.
तेलावरती तेल.
सॉरी सॉरी, तव्यावरती तेल.
तव्यावरती तेल. तेल.
पॉन्ड सारखा तेल टाकलाय मम्मीने, पॉन्ड सारखा.
तेल गरम होऊ दे.
तेल गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहोत आपल्या फिशला या पॉन्डच्या आतमध्ये. त्यानंतर आपण त्याला काढणार आहोत आणि मस्त तोंडात टाकणार आहोत.
हे बघ,
यस, यो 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 यो.
त्याला आपण आता चांगला मेकअप करून घेऊया.
यो यो भाई साहब, ओ भाई साहब, क्या मेकअप कर रही है मम्मी, एक नंबर.
<laughs> आणि त्याला
पॉन्ड के अंदर छोड़ देते हैं.
नाही, स्विमिंग पूल मध्ये पोहायला सोडूया.
नहीं, पॉन्ड के अंदर ये छोड़ दिया, स्विमिंग पूल के अंदर. स्विमिंग पूल के अंदर जाकर देख सकते हैं आप कैसे ये पोरा है और इसने क्या वायरस छोड़ दिया क्या मालूम है. कुछ तो निकल रहा है उसके अंदर से. ये एक और गया, उसका फ्रेंड भी गया, अभी इसका फ्रेंड भी जाएगा, देखना. 3 2 1, 3 2 1, Popatrao.
पोपट.
3 2 1 गया इसका भी फ्रेंड. अभी इसका फ्रेंड आएगा फेविकॉल से.
आणि कोळंबीला बघू शकता कलर किती छान आलाय आपल्या.
एक नंबर रे, जरा हलवून दाखवता. ओ भाई साहब, क्या करी हुई है, एकदम धूर निघणार आहे आज आमचा. आणि इकडे काय ते मम्मी आपल्या फिशला टाकत आहे स्विमिंग पूलच्या आतमध्ये. आणि 4 फ्रेंड्स तर गेलेले आहेत, आता ह्याचा फ्रेंड येईल इकडे.
3 2 1 पोपट, 3 2 1 पोपट पोपट. तर काय आता आम्ही स्विमिंग पूलवरती मच्छी टाकत आहे. तर मतलब फिश आणि एका टाकतेस मम्मी?
फिशच टाकेल.
अरे ऐसे क्या फिश होता है क्या भाई साहब, रस्ता छोड़ दिया.
आता ते चांगले 10 मिनिटं एका बाजूने शिजू दे.
शिजू दे. त्यानंतर आपण मारणार आहोत त्यांना पलटी.
पलटी.
सॉरी, स्विमिंग पूलच्या ते आता फ्लोटिंग करत आहेत आणि 10 मिनिटानंतर आपण करणार आहोत त्यांना पोहायला, म्हणजे उलटी. त्यानंतर ते खाली जातील की वरती राहतील ते आपल्याला थोड्या वेळानंतर कळणार आहे, पाहणार आहे या 5 मित्रांसोबत.
आणि इथे चोर पकडलेला आहे. काय रे, तू प्रोजेक्ट बनवत होतास ना? बोल.
मी काय इथे थंबनेल तर बनवतोय, थंबनेल बनवतोय मी.
अजिबात नाही.
काय प्रोजेक्टसाठी मला लागतील एक सेकंदासाठी पप्पा, कारण की जर थोडीशी जरी इकडचा तिकडं काय झाला
ऐक, फोन बाजूला ठेव आणि प्रोजेक्ट बनवून घे.
काही ही जर लक्ष नसला फोन बघायला मला मजा येते. आणि तसा पण मी आता इथे थंबनेल तर बनवतोय. आणि दुसरी गोष्ट, जर थोडंसं जरी इकडचं तिकडे झालं ना पैसा मी खल्लास. Bye bye, tata, good night, tata. पप्पाच्या माझे खतरनाक आहे, पप्पाचा विषय आडे, पप्पाच्या केडीचं काढ. मम्मी तू इतकं लवकर पलटी मारली पण
मी नाही पलटी मारली, फिशला पलटी मारली आहे.
कशाला?
एका बाजूने शिजलेत ते.
ओके, एका बाजून त्यांची हौस पूर्ण झालेली आहे, आता दुसरी बाजू काय फेविकॉल से अभी इसको चिपका देते हैं तेल से.
हो, तर ह्या बाजूने पण त्यांना शिजू ते चांगले 5 मिनिटं.
ओके,
नंतर आपले फिश खाण्यासाठी रेडी आहे.
त्यानंतर आपले फिश हे करण्यासाठी रेडी आहे. टू.
पलटी मारली.
तर काय तुम्ही पाहू शकता इथे झालेले आहेत आपले रेडी,
काय
फिश रेडी झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मम्मीनी करप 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 करपवलाय, कपोलाय बोलणार होतो मी,
करपवलं नाही वेड्या, ते बावळट तसाच कलर करपवलं नाही, छान झाले ते.
करपवलाय मम्मीनी. ओके गाईज, फक्त 15 मिनिटं.
त्यानंतर जो माझा एक महिन्या आधीचा वेट होता तो आता खपणार आहे.
आणि हा खोटं बोलतोय, याने खाल्लंय बरेचदा.
मी ना खाल्ला काय श्रावण पडलाय मी खुटाडे.
श्रावण सोडलास तू.
कुछ बी गाईज, काही पण होते, काही पण गटारीला खाल्लेलं असून मी त्यांना काय काही पण म्हणते.
दाखवू का व्हिडिओ?
तर गाईज, ऑमलेट माझा खूप जास्त फेवरेट. तर guys, egg is my favourite non-veg food, that why I बनविंग this omelette. My mother and I उचली ताट and bhakri and saving in <laughs> living area.
किती मदत करतोस रे तू मम्मीला.
टिच्ची टिच्ची. तर गाईज, आता आम्ही सज्ज झालेलो आहे जेवायला आणि जेवणात आहे कोलंबी मसाला, थोडासा भात, भाकरी आणि फिश आणि माय फेवरेट ऑमलेट. आणि मी आता त्याला थोडा थोडा खातो. आणि जेवणासोबत तर बिग बॉसला का मी विसरू नाही शकत. तिकडे बघा, पण त्याला ऑन करूया. बोल. मम्मी, भाकरी कोणी बनवले ग?
मी.
तुला तर भाकरी अशी बनवताना तरी येत नाही, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. तू बनवते हार्ड हार्ड.
<laughs> मीच बनवलंय.
अशी कशी सॉफ्ट झाले काय ते, एकदम सॉफ्ट झाले. आणि मम्मीची चपाती म्हणजे हार्ड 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 हार्ड.
इज्जत काढू नको. <laughs>
मजा आले. तर चला काय, आता आपण स्टार्टिंग करूया आपल्या फिश टेस्टिंग. पहिले आपण स्टार्ट करूया ऑमलेट पासून. गाइस, इसकी वाइब भी अलग है. अबे हम कोलंबी मसाला, कोलंबी मसाला. तिखट झाले, तिखट, स्पायसी. आणि आता वेळ आलेली आहे फिशची, जो की मी मधला खाल्लेला आहे.
कोणी?
मी खाल्ला आहे.
हा.
आणि आता आपण त्याला पूर्ण खाऊया. फिशची हालत.
गाईज, फिश तर एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालेलं आहे.
आवडलं ना?
हो.
मग संपवून टाक.
आणि आम्ही सगळं आपल्या तोंडात गेल्याच्या नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर गाईज, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि मी आणि मम्मी गप्पा मारत बसणार आहोत. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छोटीशी कमेंटसुद्धा करा. आणि जर मम्मीची रेसिपी आवडली असेल तर डबल लाईक करा. Bye bye guys, good night.